लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शेतकऱ्यांच्या न्यायासाठी महाविकास आघाडीचे महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन. महाविकास आघाडीने केली काळी दिवाळी साजरी. 21 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी महाविकास आघाडीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी भाजप सरकार विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. खासदार अमर काळे यांच्या नेतृत्वामध्ये झालेल्या आंदोलनाला माजी मंत्री रणजित कांबळे, महाविकास आघाडीतील पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. आंदोलनादरम्यान भाजपा सरकारनं शेतकऱ्यांना दिवाळीतही न्याय न दिल्यानं ही काळी दिवाळी ठरल्याचा आरोप करण्यात आलाय. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, ओल्या दुष्काळाचा पॅकेजमध्ये वाढ, वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या नुकसानीची भरपाईत वाढ, सोलर पंपाची सक्ती रद्द करून विद्युत कनेक्शन देणे तसेच शासकीय कंत्राटदाराचं थकीत देयक तातडीनं मंजूर करणे या मागण्या आंदोलनात करण्यात आल्या.
सरकारने वेळ आणली आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे. सर्वांना आपापल्या घरामध्ये राहायला पाहिजे, त्या रस्त्यावर येऊन आम्हाला या ठिकाणी बसावं लागत आहे आणि ही सरकारने वेळ आमच्यावर आणलेली आहे. एक वर्ष पूर्ण झालेलं आहे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सरकारला. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुहूर्त हा सरकारकडनं निघाला नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात आहे. सोयाबीनला कवडीमोल बाजारभावाने आम्ही त्या ठिकाणी विकतोय. आज अतिवृष्टीमुळे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालं त्याची मदत नाही, विहिरींचे पैसे नाही, काहीच नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो असंतोष आहे लोकांचा सरकारच्या संदर्भातला, तो या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला दिसतो. पुढची भूमिका आता याच्यानंतर आम्ही रस्ता रोको आणि चक्काजाम करू पुढच्या याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतरही सरकार जर मानलं नाही तर पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री आणि या राज्यातल्या मंत्र्यांना रस्त्यावर सुद्धा या राज्यातला शेतकरी फिरू देणार नाही, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. येस, तिथं तुम्हाला एक तो चेक दिसेल. सोयाबीनचा गगनाला भिडणारा भाव भेटला APMC मध्ये. त्या ठिकाणी चेक ठेवला आहे आम्ही. हिंगणघाट बाजार समितीमध्ये किती रुपयाला भेटला? 700 रुपयाला, 500 रुपयाला तो चेक आम्ही तिथे लावलेला आहे. ही वेळ सरकारनं आमच्यावर आणली आहे आणि सरकारला जागा करण्याकरता ही काळी दिवाळी आहे. लाज वाटली पाहिजे सरकारला, लाज वाटली पाहिजे सरकारला की लक्ष्मीपूजा दिवशी लोकांना रस्त्यावर आणतात आहे. त्यामुळे काहीतरी विचार करा, चिंतन करा. राज्याच्या मुख्यमंत्री महाराष्ट्र विदर्भातले, आमच्या वर्धेपासून 50-60 किलोमीटरवर मुख्यमंत्री राहतात आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या व्यथा ते जाणू शकत नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव आमचं नाही आणि शेतकऱ्यांचं पण नाही.